रिक्षावाले म्हणा किंवा मिडल क्लास म्हणा, जे कंपनीत कामाला जातात, जे आपलं छोटं मोठं काम करतात, रोजीरोटी हातावर असते त्यांच्या, तर त्यांना एखादी वस्तू जर घ्यायची असेल ना तर कॅश पैसे नसतात. त्याच्यामुळं कुठल्याही दुकानात जातात आणि दुकानामध्ये ऑफर असते zero interest, zero down payment, zero लोनवर तुम्हाला कुठलीही वस्तू भेटेल. मग ती रिक्षा असू दे, कार असू दे, टू व्हीलर असू दे किंवा तुमचं फ्रीज, घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू, मोबाईल वगैरे वगैरे. तर या गोष्टी तुम्ही झिरो डाऊन पेमेंटवर घेत असता तर तुम्हाला असं वाटतं अरे झिरो डाऊन पेमेंट आहे, झिरो इंटरेस्ट पण आहे. मग तुम्हाला असं वाटतं अरे बापरे चला मग आपली मजाच आहे, कारण आपल्याला ती गोष्ट, ती वस्तू आपल्याला हाय त्याच रेटमध्ये मिळते ना. तसं काय नसतंय, बरोबर चुना लावून आहे ना आपल्याला ती वस्तू आहे ना विकत असतात मित्रांनो. बरोबर कसं लावायचं ना चुना ते त्यांना बरोबर जमतं. आता हे रिक जे असतात ना आपले रिक्षावाले म्हणा, शोरूमवाले म्हणा किंवा शॉपवाले म्हणा, तर याच्याशी त्यांचं काही घेणं देणं नसतं. त्यांचं कसं असतं, फक्त त्यांना त्यांची वस्तू खपवायची असते. मग ती वस्तू आपल्याला आपल्या रेटमध्ये मिळाली तरी चालेल. मग यांना मॅनेज कोण होतं तर फायनान्सवाले. फायनान्सवाले फुल सपोर्ट करतात यांना. तुम्ही तुमची वस्तू विकून देतो पण काय कमिशन आम्ही आमचं कमवू आणि तुम्हाला तुमची रक्कम मिळेल, या बेसिकवर हे असं ठरलेलं असतं. त्याच्यामुळे दुकानवाले पण काय एवढा विचार करत नाही, ठीक आहे बाबा. तर भावांनो आपल्याला गंडवतात कसे, मी उदाहरणासकट तुम्हाला स्पष्ट करतो इथं. चला समजा आपण एक आयफोनच घेतला. आता मी रिसेंटली आयफोन घेतलाय तर मला कसा चुना लागलाय ते एक्सप्लेन करतो मी, आणि त्याच्यानंतर तुम्ही विचार करा झिरो डाऊन पेमेंटवर कुठली वस्तू, रिक्षा, गाडी काय घ्यायचंय का तुम्हाला इलेक्ट्रॉनिक वस्तू. तर आता आयफोनची मोबाईलची किंमत आहे, तुम्ही कॅशमध्ये घ्यायला गेले की त्रेपन्न हजार रुपये किंमत आहे. आता त्रेपन्न हजार रुपये किंमत असल्यामुळे तुम्ही कॅशमध्ये घेऊ शकता ती. आणि तुम्हाला जर emiवर घ्यायची ती गोष्ट, ती मोबाईल, तर त्या मोबाईलची किंमत जाते अठ्ठावन्न हजार. आता त्रेपन्न हजार आणि अठ्ठावन्न हजार पाच हजार रुपयाचा फरक. मग इथं झाले तुमचे पाच हजार साईटला. त्यानंतर तुम्हाला सांगितलं जातं zero interest, zero down payment आणि वगैरे वगैरे काहीतरी तुम्हाला धोका लावला जातो. आणि त्याच्यानंतर हे पाच हजार वेगळे आणि त्याच्यानंतर प्रोसेसिंग चार्ज लावला जातो. आता अनेक जणांचे बजाज फायनान्स असतं, त्याच्यामुळे ते रेग्युलर जे कस्टमर आहेत बजाज फायनान्सचे त्यांना फक्त पाचशे रुपये प्रोसेसिंग फी आहे. आणि जे तुम्हाला दुसरं जर फायनान्स घ्यायचं असेल, I D F C म्हणा, I H D F मला एपल म्हणा किंवा एच डी एफ सी म्हणा, तर तिथं तुम्हाला बाराशे ते तेराशे रुपये प्रोसेसिंग फी लावली जाते. आता तुम्ही रेग्युलर कस्टमर बजाजचे असल्यामुळे ते पाचशे रुपये लावले जातात. आणि त्याच्यानंतर जेव्हा तुमचा emi येतो, आता emi तुम्हाला समजा चोवीसशे वगैरे पडलाय तर त्यामध्ये तीनशे रुपये अजून ॲड होतात की तुमचं पहिलं काहीतरी कारण सांगतात. आता या बाजूला बघा तुम्ही, मी दाखवतो तुम्हाला, या बाजूला ॲड दाख झालेली आहे ती प्रोसेसिंग फी परत, म्हणजे पहिल्या हप्त्याची ते तीनशे रुपये ते ॲड होतात. हे झाले पाचशे आणि तीनशे आठशे झाले आणि ते पाच हजार म्हणजे पाच हजार आठशे रुपये. आता तुमचे पाच हजार आठशे एक्स्ट्रा चालले. हे झालं फक्त मोबाईलचं. जर रिक्षा असेल किंवा गाडी असेल तर त्याची जास्त किंमत वाढणार आहे, कारण गाड्यांची किंमत जास्त आहे.
तर हे झाले पाच हजार आठशे रुपये एक्स्ट्रा तुम्ही पे करताय. मग तुम्हाला असं वाटतं झिरो डाऊन पेमेंट झिरो इंटरेस्टवर भेटते तर चांगली गोष्ट आहे, तर असं काही नाही आहे. हे असं गंडवलं जातं तुम्हाला प्रोसेसिंग फीच्या नावाखाली. आणि एखादा हप्ता जर तुम्ही बाउन्स केला, एखादा हप्ता जर तुमचा बाउन्स झाला तर ती गोष्ट जी आयफोन तुम्हाला अठ्ठावन्न हजाराला भेटत होता ना, तो जातो डायरेक्ट त्रेसष्ट हजार रुपयाला. डायरेक्ट तुमचे वाढतात तिथं पैसे, की एखादा हप्ता तुमचा जर बाउन्स झाला ना, ते जे तुम्हाला सांगितलं होतं ना झिरो इंटरेस्टवर झिरो डाऊन पेमेंटवर, ती स्कीमच चेंज होती एखादा जरी हप्ता बाउन्स झाला तर. मग ते तुम्हाला व्याज लावलं जातं, मग ते व्याज वाढत जातं. हे अशा प्रकारे गंडवलं जातं. त्याच्यामुळं तुम्ही झिरो डाऊन पेमेंट झिरो इंटरेस्टवर कुठली गोष्ट घेऊ नका घेत असाल तर. तसं कसं आहे आता आपल्याकडे आपण मिडल क्लास असल्यामुळं कसं आहे आपल्याला कॅश नसतातच आपल्याकडे एवढे पैसे, त्याच्यामुळं आपण करत असतो. तरी कमीत कमी तुम्ही आहे ना एक दहा एक हजार वीस एक हजार त्या गाडीची किंमत, मोबाईलची किंमत, त्या electronic washing machine, fridge, T V ज्याची किंमत असेल त्याप्रमाणे तुम्ही डाऊन पेमेंट करत जावा, जेणेकरून तुमचे हे पैसे वाचतील. प्रोसेसिंग फी डाऊन पेमेंट केलं तरी प्रोसेसिंग भरावीच लागते, ते भरावीच लागते म्हणजे लागतेच. परत तुमचं ते जर तुम्हाला मोबाईलवर इन्शुरन्स करायचा आहे तर तो इन्शुरन्सचा पैसे वेगळे, त्याचे चार्ज लावले जातात, ते हप्त्यावर बांधून देतात ई एम आयवालेच. हे असे लय तुम्हाला आहे ना लय सतवलं जातं आणि लय लावले जातात, माहिती आहे ना. हा तगडूक तगडूक हा, त्याच्यामुळे आहे ना हे आता कसं आहे, चार पैसे कमवून मागं साचवून बेसून ह्या गोष्टी घेत जावा. पण चला काय हरकत नाही, आपण कसं आहे मिडल क्लास आहे त्याच्यामुळे आपल्याला घ्यावंच लागतंय. पण ह्या असं गंडवलं जातं. माझा सांगण्याचा उद्देश हाच आहे की आपल्याला कसं गंडवलं जातं आणि कसं फिरवलं जातं याच्यामध्ये, तर जपून राहावा मित्रांनो. माझं तर म्हणणं आहे तुमचं, जर तुमच्यात ताकद असेल फेडायची, हा नाही मी करूच शकतो मग करा, पण उगाचच लोन घ्यायचंय आणि उगाचच देखावा करायचा आहे, कुणाला तरी मला ही वस्तू दाखवायची आणि मला फुगीरपणा करायचा आहे, यासाठी गोष्टी घेऊ नका. चैनीसाठी मनोरंजनासाठी घेऊ नका. जर तुम्हाला खरोखरच त्या गोष्टीची व्हॅल्यू आहे, त्या गोष्टीची तुम्हाला खरंच गरज आहे तरच ती गोष्ट घ्या, अन्यथा ते गोष्ट टाळा, जेणेकरून तुम्हाला हप्ते भरावे लागतील, हप्त्याच्या फंद्यात पडताल आणि कर्ज बोकांडी करून घेताल, त्या कर्जाच्या वजाखाली मारताल. त्याच्यामुळं या भानगडीत पडू नका. जर तुमच्या गट्स असतील, हिंमत असेल तर बिंदास करा. धन्यवाद.